या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
कोटीचं जे माणूस आहे, आमदार नाही, तो मंत्री होता खाडे, भारतीय जनता पार्टीचा मंत्री होता. त्याला मी नीट झाल्यावर घरी आलो. मी मालकाला विचारलो, हो मालक, तुम्ही याचे लोक मला 9 महिने 10 दिवसात विष घातले हो. माझे विष घातल्यानंतर माझ्या नावावरचे काय पैसे पिशे कुठं आहेत का नाही? ए, तुझे कुठले पैसे असतील रे? मी खाडे आमदारांना फोन केलो, खाडे साहेब, मी पालकमंत्री असताना तुमचं 7/12 उतारा काढलो होतो, माझ्या नावावरचे पैसे कोणाला दिला? आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी सिद्धरामेश्वरचं शपथ घेऊन सांगा, त्या खाडेने शपथ दिली घ्या, 5 कोटी रुपये आमच्या नावावर घेतला अण्णा, ते कुणाला माहित नाही. त्यांनी आत्ता सांगताय मी सुरेश पाटीलला मदत केलो. अरे, आमच्या नावावर 5 कोटी रुपये घेतला आणि आम्हाला 25 लाख रुपये दिला असेल. अरे, तू जर आमदार होता, तुमच्या मुलाला तुमच्या भावाला विष घातले, त्या विषाचं चौकशी केलं पाहिजे की नाही? माझ्याकडे चुकलंय, माझ्याकडे चुकलंय, मला विष घातला असते, विष घालून जर वासुबाजी विष घालून पुन्हा मला तुम्ही चौकशी करा सोडून तुम्ही लोकांचे नाव घ्यायला तुम्ही लावला. मी चुकलोय, मी महापौरला माफी मागितलो, मी आमच्या निंबरी सराला माफी मागितलो, मी कामाटी कैलासवासीला माफी मागितलो. तुम्ही नाव सांगितल्याबद्दल घेतलंय. माझ्याकडे माझ्या घरात सीसीटीव्ही कॅमेरा आहे, ते ओपन करू का? तुझ्या धमक असेल तर स्मृती मंदिरमध्ये ये, आमने सामने माझ्यावर बस. तुझं सर्व 7/12 उतारा, तुझा खाडाखोड उतारा माझ्याकडे आहे. अरे, माझं काय खाडाखोडा उतारा असेल तू सांग रे. अरे, माझी आजी आजोबा इथं माहित आहे लोकांना, माझ्या आजी आजोबाचं 60 एकर जमीन आहे. माझ्या वडिलांनी कमवून 7-8 घरं घेतलेलं आहे. मी काय तुझ्यासारखं भिकार चोर नाही आहे. मी वडीलधारी मंडळीने पैसे, माझं पैशाचं इस्टेटचं तू तर चौकशी कर. आमचं महेशांना आल्यावर माझं चौकशी करू दे, सीआयडी चौकशी करू दे, सीबीआय चौकशी करू दे.
त्यांचं चौकशी लावा ना आता.
एकदा चौकशी लावा. एकदा तू 20 वर्षाखाली आमदार होता, तुझ्याकडे किती कोटी रुपये पैसे होते?
मार्केट यार्डात
तुझा आता 20 वर्षात त्या मार्केट कमिटी आणि पालकमंत्री असताना किती कोटी रुपये कमवला, काय अब्जो रुपये कमवला, ते थोडं चौकशी लावा ना.
लावायचं.
ते पैसे बाहेर पडू दे. आता भ्रष्टाचारचे पैसे बाहेर काढायला लागलाय आणि लोकांना म्हणणार आहे, तुम्हाला मंडळाला का पाहिजे का हो? हो, तुमच्या गरिबांना का पाहिजे का हो? अरे, 20 वर्ष तुला कळालं नाही का रे?
गरिबांना पैसे द्यायला पाहिजे. तिथे कामगार वर्ग आहे, तू कामगार मंत्री होता, तू आरोग्य मंत्री होता, एखादा चांगलं कुठं तर आमच्या माता बंधू भगिनीला दवाखान्यात खर्च दिलाय का? तू एक्साईज मिनिस्टर होता, तुला फक्त दारू, मटका, जुगार आणि बिअर बार परमिट करून काढायचं माहित आहे. काय रे बाबा, तू आमच्या गरिबांना, तिथं गरिबाच्या मुलांना कामाला लावणार नाही. कामगार मंत्री म्हणून होता, का बरं आमच्या लोकांना कामाला लावलं नाही? तू काय केला? अरे तू 20 वर्ष आमदार आहे, तुझं 7.5 वर्ष या विधानसभेमध्ये तू सत्ताधारी आहे. का रे तुला लाडकी बहीण आठवण झाली नाही? माझी लाडकी बहिणीला 1500 रुपये हप्ता द्यायला लागला, कशामुळे द्यायला लागला? का महेश अण्णा 40 ते 50 हजार मतांनी निवडून येण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या. त्याला एकदा दाखवा, एकदा दाखवा. आणि 20 तारखेला 1 नंबर अनुक्रमांक नंबर बटन आहे, त्या बटनाच्या इथं महेश अण्णाचं नाव आहे आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह आहे. तुम्ही बघा व्यवस्थित, कुठं तर त्यांनी सांगेल, हो सुरेश पाटील भाजपचा आहे. अरे सुरेश पाटील भाजपचा आहे, पण तुझा नाही रे, तुझं लायकी बरोबर नसल्यामुळे आम्ही भाजप सोडून महेश अण्णाला पाठिंबा दिला. तुझं 20 वर्षाचं काम बघून आम्ही महेश अण्णाला पाठिंबा दिला. आम्ही सगळीकडे गेलो असतो, आम्ही फक्त महेश अण्णाचं काम करायला आहोत. तुम्ही आम्ही महेश अण्णाचं काम करून महेश अण्णाला निवडून आणू. आता मला सांगायचं, इथं शिरकुल आहे, तिथं झोपडपट्टी एरिया आहे, तिथं वडर आहे, धनगर आहे, साळी आहे, कोळी आहे, माळे आहे, वैवाडे आहेत, सर्व समाजाचे लोक राहते. हे मागासवर्गीय लोक आहेत. अण्णा तुम्हाला विनंती करायचं आहे, आमच्या लोकांना गरिबांना घरं नाही आहेत. तुम्ही पंतप्रधान योजना जसा आराम मास्तरने केलाय आमच्या मुस्लिम समाजाला सर्वांना, त्या सर्व समाजाला तुम्ही एकदा घरकुल योजना 100% 5 वर्षात राबवू. महेश अण्णा राबवलं नाही तर मी पुढच्या वेळी उभारणारच नाही. मग ना अण्णा काम केलं, अण्णा काम केला तर आपण सर्व अण्णाच्या मागे राहू. अण्णा काम करणारच हे देवाच्या मी प्रार्थना करतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, अरे त्यांनी 30,000 घरं बांधलंय, यांनी इथं पण काय तर 5,000 घरं बांधायला म्हणतो. तुम्ही सांगा, 5,000 घरं बांधायला आहे, तुम्हाला एक 500 घरं तर दिलंय का हो? तुम्हाला 500 घरं दिलंय का? एक 100 तर घरं दिलंय का आमच्या गरिबांना? एक गरिबांना एक शिलाई मशीन तर दिलंय का हो? तुमच्या मुलांना कुठे तर नोकरी लावले का हो? म्हणून तुम्ही सर्वजण मिळून एकच काम आहे, तुम्ही काय बघू नका, फक्त 20 तारखेला तुतारी कुठे बघा, तुतारी वाजणाऱ्या माणसाला मतदान करा, हीच कळकळीची विनंती करायला आलो. कारण महेश अण्णाला पुढे जायचंय. माझा सुरेश अण्णा का भाषण करताय, उगाच सभागृहामध्ये लय मोठमोठ्या बोलताय करू, इथं काय करता म्हणून ऐकण्यासाठी बसलोय. म्हणून तुम्हाला विनंती करायचं आहे, अण्णा तुम्ही 100% लोक मतदान करतील, तुम्ही निवडून येता, 100% निवडून येता.